हॅलो, नमस्कार, मी शुभांगी. तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे गुढी पाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर या इकडे बघा, म्हणजे सकाळी मी लवकर उठलेली. उठल्यानंतर सर्व आतमधील रूम, सर्व म्हणजे ज्या रूम वगैरे आहेत ते सर्व झाडून वगैरे मारून झाल्या आणि त्यानंतर बाहेरचं झाडलं, पाण्याने सडा टाकला, छान अशी सुंदर रंगीत रांगोळी काढली आणि त्यानंतर मी आले आतमध्ये, कारण आज पाडवा आहे, खूप सारी तयारी करायची आहे, आज गुढी उभा उभा करायची आहे. तर अशा पद्धतीने तयारी सुरू होती. तर त्यासाठी आता मी अगोदर काय केलं म्हणजे डाळ जी होती ती पुरणासाठी काढून घेतली आणि एका वाटीमध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि चिंच जी आहे ती भिजत ठेवली, दोन्ही सेपरेट दोन्ही वाट्यांमध्ये, कारण आज घोलाणा बनवायचा असतो त्यासाठी. तर ते करून ठेवलं. तोपर्यंत मी आता आली आहे बेडरूममध्ये. आरू आणि ध्रुव आणखीन झोपलेले होते. हे जे आहेत ते दूध आणायला गेलेले, जिथे आमचा दुधाचा वरवा असतो तिकडे. तोपर्यंत माझं झाडून त्यानंतर रांगोळी वगैरे काढून झालेली. आता जे कपडे आहेत त्याच्या घड्या वगैरे करून ठेवल्या. त्यानंतर आंघोळ झाली. अशा प्रकारे साडी वगैरे घालून मी तयार झाले. आणि आज पिसोळा जो असतो आरूने घेऊन गेली, त्याच्यावरती पाय ठेवून आंघोळ केली जाते, हा मान असतो. त्यानंतर मी आता देवपूजा आणि जी उंबरठ्याची पूजा आहे ती पण करून घेतली. अशा प्रकारे तोरण लावलं, त्यानंतर पडदा लावला आणि आरू ध्रुवांनी पण नवीन कपडे घातलेले. तर माझी देवपूजा पण करून झालेली आणि देवाला मी शेवयाच्या भाताचा म्हणजे जो नैवेद्य असतो तात्पुरता तो दाखवला आहे, गोड शेवयाचा बनवलेला. आणि त्यानंतर बघा आता गुढी उभा करायची आहे तर त्याची तयारी सुरू आहे. तर त्यासाठी मी आता इकडे घोलाणा बनवून घेते. तर जी कडुलिंबाचं ढाळी असते ते ह्यांनी तोडून घेऊन आलेले, तर त्याची जे फुलं असतात तर ते घोलाणामध्ये टाकण्यासाठी वापरतात, म्हणजे घेतात. तर ती काढून घेतली. त्यानंतर चिंच घेतली भिजवलेली आणि जी डाळ होती ती आणि त्याच्यामध्ये गूळ ॲड केला तर तो बनवून झाला आणि सर्व तयारी करून ठेवली. तर बघा अशा पद्धतीने गुढीपाडव्यासाठी जे जे साहित्य लागतं गुढी उभा करण्यासाठी ते सर्व घेतलं आणि आमची पूर्ण तयारी झालेली. ह्या साखरेच्या गाठी किंवा हार म्हणतात, कुठे गाठी म्हणतात, आमच्याकडे हार म्हणतात. तर हे हार लहान मुलांच्या गळ्यात घालतात. आम्ही लहान असताना आमच्या गळ्यामध्ये घालून आम्ही ते खायचो, खूप मजा यायची. आणि वर आलो आता आज नारळ देखील फोडला जातो आणि आम्ही असं ठरवलं की गच्चीवरतीच गुढी उभा करायची। तर इथे पण कुंड्या वगैरे ठेवल्या होत्या, उन्हाने काही झाडं जळून गेली आणि काही आहेत। आणि ज्या काठ्या होत्या, कपडे वगैरे मी सुकायला टाकते, त्या सर्व एक साईडला काढून घेतल्या आणि सेंटरला पिलर आहे, तर त्या पिलरलाच आम्ही गुढी उभा करणार आहोत। पण इतकी हवा सुटलेली की गुढीला तर इतकं पॅक करावं लागेल की पडू नये किंवा ती वाऱ्याने हलू नये यासाठी। तर बघा जे साहित्य आणलं होतं ते पण हवेने इकडे तिकडे होत होतं। तर आता गुढी उभा करायची आहे। नऊ वाजले होते, थोडंसं लेटच झालेलं आम्हाला। नऊ बरोबर नऊला पण थोडासा टायमिंग होता, पण नऊच्या आसपास आम्ही वरती आलेलो। आणि ध्रुवने पण टोपी घातलेली, यांनी टोपी घातलेली आणि गुढी उभा करण्यासाठी खूप साऱ्या दोऱ्या आणलेल्या। दिवा पण मी आणलेला, पण मला वाटत नाही की दिवा हवेने राहील। तर आता काठीला जी काठी आहे त्याची त्या अगोदरच पाण्याने स्वच्छ पुसून घेतलेली।
जाते का?
होय धरती का?
स्वस्ती काढताना उभा.
काय करायला तुझं काय चालू आहे रे? मोठं केलं
ध्रुव इकडे बा. काय नाही.
दोन आहे
मोठा
कुणाच्या
<laughs>
खाली खायची
या बाई.
करायची गुढी
याला
ह्याला आहे हा
हम्म हाय की त्याला मोठं पाडलं.
आणि केव्हा काढायची?
या इकडे गुढी उभा करण्यासाठी रेडी आहे. म्हणजे काठीला पूर्ण स्वच्छ पुसून घेतल्यानंतर साडी वगैरे निर्या करून घालून घेतली, त्याला पण दोरीने बांधल्या. त्यानंतर जे लिंबाचं ढाळी आहेत, एक फांदी छोटीशी तोडून आणलेली ती, त्यानंतर फुलांचा हार, त्यानंतर साखरेचा हार घातला आणि जी फुलांची माळ होती ती अशा प पद्धतीने काठीला मी गुंडाळून घेतली आणि छोटासा पाट होता त्याच्यावरती वस्त्र अंतरलं आणि त्याच्यावरती गुढी उभा केली. पण हवा इतकी सुटलेली की गुढी अशी हालत होती, त्यामुळे खूप तिला दोऱ्यांनी वगैरे छान बांधावं लागलं. म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागली ते बांधण्यासाठी, कारण ती हालत होती, कारण ती पडू नये, दिवसभर उभी राहणार आणि वरती हवा खूप सुटलेली. गुढी उभा करून झाली आणि त्यानंतर बघा इकडे मी आता पूजा करून घेते.
पडणार बाळा.
माझी गुढीची पूजा करून झाली. त्यानंतर या ध्रुवने अगोदर नारळ फो फोडायला घेतलेला, त्याला तो फुटला नाही, त्यानंतर यांनी फोडला आणि आता मी सर्वांना घोलाणा जो आहे प्र प्रसाद म्हणून दिला. आणि त्यानंतर साखरेचे जे एक एक चिपळी असते ती, कारण आज खायची असते. आणि या इथे टेरेसवरती गुढीसमोर खूप सारे फोटोज वगैरे काढले.
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे जे वर्ष आहे ते तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो.
तर बघा अशा पद्धतीने छान गुढीची पूजा झाली आणि आमच्या नवीन घरात पहिलं वर्ष आहे, पहिल्यांदा गुढी उभा केली. खूप छान वाटलं पूजा वगैरे करून. सर्व पूजा वगैरे करून झाली होती आणि खाली आल्यानंतर आई पण आलेल्या, तर पुरणाला चटका वगैरे देऊन झालेला. तर आता या इकडे आई जे आहे ते पुरण वाटून घेत आहेत, तोपर्यंत मी आता बाकीची स्वयंपाकाची तयारी करून घेते, कारण आज आमच्या इकडे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो. तसं तर प्रत्येक सणाला पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. तर बघा या इकडे आता मी जी कटाची आमटी आहे, आमच्याकडे येळवण्याची आमटी म्हणतात, तर त्याला
फोन
कशाला रे
ड्रॉइंग करायला.
ड्रॉइंग करायला
हं, दे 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 ना.
पण घेऊन ये ग्लासमध्ये पाणी. मला ड्रेस घ्यायचे
कटाची आमटी आहे का ही?
हम्म येळवण्याची कटा, हां कटाची आमटी बऱ्याच भागात तीच म्हणतात, पण कढी
कटाची आमटी म्हणतात ना? आणि हे काय? वाव, लय मस्त वास यायला.
आंबट
आणि हे काय करायचं?
भजी करायची ना, त्यासाठी कांदा कट केला. मिरचीची बी करायची ना, पण मिरची लय तिखट आहे बरं का, मला वाटलं गावरा नाही ना, हे काय
हम्म. गावरा नाही कालच तुला म्हणून तर विचारून आलो.
लय तिखट आहे. करू का नको मग मिरची?
कर की, मस्त वाटत.
हां करते. पोरं खातेत कांद्याची, बटाट्याची नाही आता बनवत, कारण हे दोन बस.
हम्म. आपलं
मी तर म्हणलं त्यांनी
गार होते.
पुरणपोळीचा स्वयंपाक होता तो आता आटपत आलेला, कारण आई आल्यामुळे पण मला फार मदत झाली. तर या इकडे भजी झाले होते, कटाची आमटी म्हणजे येळवण्याची आमटी, कढी झालेली बनवून, पुरण पण वाटून झालेलं, कणिक पण मळून झालेली. आता इकडे मी कुरवड्या ज्या आहेत त्या तळून घेते. कुरडई किंवा कुरवड्या पण म्हणतात आमच्याकडे कुरवड्या. तर कुरवड्या तळून झाल्या. त्यानंतर जे अळूची पानं असतात ती पण मी आईने बेसन लावून दिलेलं त्याला, तर ते तळून घेतलं. आणि आता आई इकडे पोळ्या लाटतायत, मी भाजून घेते. आईंच्या पोळ्या, चपात्या, भाकरी त्यांचा स्वयंपाक खूप छान असतो, म्हणजे इतका सुंदर बनवतात त्या चपात्या, पोळ्या आणि पराठे तर इतके छान बनवतात. तर आई पोळ्या बनवून म्हणजे लाटून देत होत्या आणि मी भाजून घेतल्या. तर अशा पद्धतीने आम्ही दोघींनी मिळून आजचा जो गुढीपाडव्याचा स्वयंपाक होता तो बनवला. तर असं एकमेकीला दोघी जरी असलं तर स्वयंपाक पण फास्ट होतात आणि कामं पण खूप लवकर आटपतात. तर या इकडे बोलता बोलता बघा पोळी कशी करपली, म्हणजे खूप सारा डार्क कलर आला. आणि अशा पद्धतीने ज्या पोळ्या आहेत त्या पूर्ण बनवून घेणार आणि एक दोन चपाती. तर स्वयंपाक पूर्ण बनवून झालेला आणि आता देवासाठी नैवेद्य पण बनवलेली, एक देवासाठी, एक गुढीसाठी, तुळशीसाठी आणि गाईसाठी, कारण आमच्या एरियामध्ये गाय पण येते. तर हा पूर्ण स्वयंपाक झालेला, कटाची आमटी, मिरची भजी, कांदा भजी, त्यानंतर आळूवडी, कढी, दूध, भात, कुरडई, पापडी आणि पुरणपोळी. तर अशा पद्धतीने आजचा स्वयंपाक होता तो आवरला.
बरं झालं, ब्राऊन कलरचा करणार बनवला.
काय कोणाचं
आता वाढलं तर खरं बाबा, कोणाचं आहे काय.
खाते हुडकून राहू दे. पण अशी लांब लांब की दिसते, कांदा बी लांब चिरलेला आहे ना, त्याच्यामुळे ओळखायला येत नाही. दूध आणि हे राहिलं तर
मामा स्लाईम बनवणार मी. बनवलाय लंबा. दूध प्यायला ते की मला.
जेवण करायचं रे, पुरणपोळी खायची.
आणि ती काय?
ही शेवाय शेवायचं भात खायचा,
हम्म, ती हा. आ मम्मी, तसलं ते व्हाईट काळ पांढरं काय दे पे.
दूधच आहे ते. त्याला दूध प्यायचं आज दूध नाही हो, एवढंच राहिले. त्यांना वाढले
मला मम्मी फक्त कुरवडी आणि पोळी बस.
कटाची आमटी, पुरणाची पोळी, म्हशीचं दूध, आळूची वडी, कुरवडी, कांदा भजी आणि कढी.
हो काही झाले की यावर ठेवून
हम्म.
इथं ठेवूया देवाला, पाया पड तुळशी. कसल्या हसायले. चला जेवायला घ्या. पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे करून घेतली, कारण खूप उशीर झालेला. आणि त्यानंतर सर्व ज्या फरशा आहेत त्या आम्ही पाण्याने अगोदर धुवून घेतल्या आणि त्यानंतर मॉपच्या साहाय्याने सर्व पुसून घेते. हॉल झाला होता पूर्ण पुसून, त्यानंतर बेडरूम पण झालेली आणि आता किचन बाकी होतं तर किचन मी पुसून घेते. आरू आणि ध्रुव इकडे मस्ती करतायत. आई टी व्ही पाहत बसलेल्या, कारण माझी फरशी होईपर्यंत आईने भांडी वगैरे घासून घेतलेली. मी किचन ओटा वगैरे साफ करून घेतला आणि त्यानंतर फरशा वगैरे धुवून पुसून घेतल्या. साखर खारू त्याने ते खाल्लं नाही. डाडी डुडुम लय पॅक केलं का नाही गुढीला? सोडली का त्यांची समोरची? काढली की आता काढले सगळ्यांनी.
झाला की काय मग?
हा टाइम झाला. ध्रुवा रिंगण रिंगण ते धरावं लागेल त्या काठीला का नाही?
हम्म. काय पडेल कुठं?
बाबा तुम्ही टीव्हीच्या रूम मध्ये नाही यायचं.
अनअवेलेबल. कुठं जायचं मग?
किचन मध्ये बाळ आहे.
पप्पा का? होय.
मर गया साल.
अरे तुला बी घ्यायला लावून आजीकडून. आज आज धुतलेत ना केस?
नाही धुतले.
पण काल धुतलेत की.
नाही धुतले.
बरं जाऊ दे, कधीच नाही धुतले, तेल नाही लावून घेते.
<laughs>
आता आरूचा नंबर ते लावला, नंतर तुमचा का?
नाही बाबा, आज हेच आहेत का आम्हाला लावा?
आहेत की थोडे थोडेसे
काय रे?
नवरत्न लावा आजी, नवरत्न.
आहेत की ती पुढे आईने दिलेलं.
तसंच का
ते थोडं थोडं लावून
थोडंच लावायचं म्हणले ना ते.
लावू दे, देऊन टाकते. सुट्टी आहे ना उद्या?
उद्या शाळा नाही, शाळा.
काय?
पुन्हा शॅम्पू घातला की पुन्हा.
आणि बघा रात्री मस्तपैकी आईने केसांना तेल लावून दिले, मालिश वगैरे केली. झोप खूप मस्त येणार आहे आज. आणि आजचा गुढीपाडवा असा साजरा केला, कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा.